राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकींसाठी सध्या धडाक्यात प्रचार सुरू आहे. ठिकठिकाणी मोठमोठ्या सभा आयोजित होत आहेत, नेत्यांचे दौरे सुरू आहेत. पण या सगळ्यामध्ये चर्चा होतीये ती बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची. या महापालिकेच्या निवडणुकीत राज्यभरात एकूण अडुसष्ट उमेदवार बिनविरोध निवडून आले. यापैकी बहुतेक उमेदवार सत्ताधारी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आहेत. यावरून आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यात सर्वाधिक आरोप होतोय तो भाजपवर. भाजपवरती अनेक ठिकाणी विरोधी उमेदवारांवरती दबाव आणून त्यांना उमेदवारी मागे घ्यायला लावल्याचा आरोप होतोय. भाजपनं अर्थातच हे आरोप नाकारलेत. विरोधी पक्ष या मुद्द्यावरून कोर्टात सुद्धा गेलेत. मनसेनं सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलीय. पण दुसऱ्या बाजूला भाजपच्या नेत्यांनी नगरसेवक बिनविरोध निवडून येणं विजयाची नांदी आहे, भाजप सगळीकडे जिंकणार आहे हे सांगायला सुरुवात केली आहे. पण बिनविरोध निवडणुकांना भाजपनंच विरोध केला होता असा आरोप करत राज ठाकरेंनी भाजपला फैलावर घेतलं. राज ठाकरेंनी उपस्थित केलेला मुद्दा विस्तृतपणे पाहिला तर लक्षात येतं, आज बिनविरोध निवडणुका झाल्या म्हणून आनंद साजरा करणाऱ्या भाजपनं याच मुद्द्यावरून घातलेला थेट पंतप्रधान मोदींनी मध्यस्थी केली होती. तेव्हा नेमकं काय घडलेलं? भाजपनं बिनविरोध पॅटर्नला कसा विरोध केला होता? कोर्टानं यावर काय निर्णय दिला होता? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. महाराष्ट्रातल्या महापालिका निवडणुकीत भाजपनं बिनविरोध उमेदवार निवडून आणण्याचा सपाटा लावला असताना आठ वर्षांपूर्वी भाजपनंच यावरून राणं उठवलं होतं. ती निवडणूक होती पश्चिम बंगालची. राज ठाकरे यांनी वचननामा प्रकाशित करण्यावेळी पार पडलेल्या पत्रकार परिषदेत याबाबतच वक्तव्य केलं. राज ठाकरे भाजपच्या या बिनविरोध पॅटर्नवर टीका करताना म्हणाले, पश्चिम बंगालमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बिनविरोध झाल्या होत्या, तेव्हा भारतीय जनता पक्ष सुप्रीम कोर्टात गेला होता. आता त्याच पक्षाचं महाराष्ट्रातल्या निवडणुकांबाबत काय म्हणणं आहे? पश्चिम बंगालमध्ये बिनविरोध निवडणुका तुम्हाला चालत नाहीत आणि महाराष्ट्रात तुम्ही हे करता. इथं राज ठाकरे यांनी पश्चिम बंगालच्या ज्या निवडणुकांचा उल्लेख केला त्या निवडणुका दोन हजार अठरामध्ये झाल्या होत्या. त्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तृणमूल काँग्रेसचे तब्बल वीस हजारांपेक्षा जास्त उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. यावेळी बंगालच्या निवडणुकीत नेमकं काय घडलेलं आणि यावरून भाजपनं कसा राडा घातला होता हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. दोन हजार अठरा सालची बंगालची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक राज्याच्या राजकारणासाठी ऐतिहासिक ठरली होती. या निवडणुकीत सत्ताधारी तृणमूल काँग्रेसचा दणदणीत विजय झाला होता. पण निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर हिंसाचाराच्या घटना घडल्या. कित्येक उमेदवार बिनविरोध निवडून आल्यानं मोठा वाद झाला. त्या निवडणुकीनंतरच राज्यात भाजप तृणमूलला आव्हान देणारा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला.
दोन हजार अठरामध्ये बंगालमध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या अठ्ठावन्न हजारांपेक्षा जास्त जागांवरती एकत्र निवडणुका झाल्या होत्या. यापैकी चौतीस टक्के म्हणजेच तब्बल वीस हजार एकशे एकोणसाठ जागा अशा होत्या ज्या तृणमूल काँग्रेसनं बिनविरोध जिंकल्या. बीरभूमसारख्या जिल्ह्यांमध्ये तर जवळपास नव्वद टक्के जागांवरती बिनविरोध निवडणूक झाली होती. विरोधी पक्षांनी आरोप केला की त्यांच्या उमेदवारांना अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून जबरदस्तीनं रोखण्यात आलं होतं. विरोधी पक्षांचं म्हणणं होतं की तृणमूलच्या कार्यकर्त्यांनी बीडीओ कार्यालयांकडे जाणारे रस्ते अडवून ठेवले होते. त्यामुळे अनेक उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करायला जाऊ शकले नाहीत. जे उमेदवार कसेबसे कार्यालयांमध्ये पोहोचले त्यांना टीएमसीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवारी अर्ज हिसकावून घेण्यात आले, असा आरोप विरोधी पक्षांनी केला. त्यातही जे विरोधी उमेदवार त्यांचा उमेदवारी अर्ज यशस्वीरित्या दाखल करू शकले त्यांना नंतर धमकावून, पोलिसांची भीती दाखवून अर्ज मागे घेण्यास भाग पाडलं, असा आरोप भाजपनं केला होता. या सगळ्यानंतर राज्य निवडणूक आयोगावरती प्रचंड टीका झाली होती. आता या विरोधात भाजपनं काय केलं होतं? तर बंगालमध्ये झालेल्या या बिनविरोध निवडणुकांवरून भाजप आणि कम्युनिस्ट पक्षानं आधी कोलकाता उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यांनी निवडणूक आयोगानं उमेदवारांना ईमेल किंवा व्हॉट्सॲपद्वारे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. उच्च न्यायालयानं सुरुवातीला ई नॉमिनेशन्सना परवानगी दिली, पण नंतर सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय रद्द केला. कायद्यात इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं अर्ज करण्याची स्पष्ट तरतूद नाही, असं न्यायालयानं म्हणलं. मतदानानंतर भाजपनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. ज्या वीस हजारांपेक्षा जास्त जागी बिनविरोध उमेदवार निवडून आले तिथले निकाल रद्द करण्याची मागणी केली. या सगळ्या राड्यामुळे बंगालपासून दिल्लीपर्यंत वातावरण प्रचंड तापलं होतं. भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष दिलीप घोष यांच्यासह अनेक नेत्यांनी कोलकाता इथल्या निवडणूक आयोगाच्या कार्यालयाबाहेर भव्य मोर्चे काढले. अनेक दिवस ठिय्या मांडत आंदोलनही केली. त्यावेळी भाजपनं राज्य निवडणूक आयोगानं स्वातंत्र्य गमावल्याचा, आयोग तृणमूल सरकारच्या हातातली बाहुली बनल्याचा आरोप केला होता. भाजपनं निवडणुकीदरम्यान झालेल्या हिंसाचाराचे पुरावे देणारे व्हिडिओ आणि मीडिया रिपोर्ट्स न्यायालयात सादर केले होते. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणावरून सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा दबाव खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आला होता. निवडणूक झाल्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी दिल्लीतल्या भाजपच्या कार्यालयात कार्यकर्त्यांना संबोधित करताना मोदींनी बंगालमधल्या परिस्थितीची न्यायव्यवस्थेनं गंभीर दखल घ्यायला हवी असं आवाहन केलं होतं. शेवटी सर्वोच्च न्यायालयानं सुनावणीदरम्यान बंगालमधली परिस्थिती गंभीर आणि चिंताजनक असल्याचं म्हणलं, पण निवडणुका रद्द करण्यास मात्र नकार दिला. कारण एकदा निवडणूक पार पडल्यानंतर न्यायालयानं त्यात हस्तक्षेप करू नये असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं होतं. एकूणच काय तर बंगालमधल्या बिनविरोध निवडणुकांवरून भाजपनं सर्वोच्च न्यायालयापर्यंत जात राडा घातला होता. आता महाराष्ट्रात काय घडतंय? तर त्यावेळी टीएमसीवरती जे आरोप भाजप करत होतं तेच आरोप आता यावेळी भाजपवर होत आहेत. ठाणे, डोंबिवली, भिवंडी अशा अनेक ठिकाणी विरोधी उमेदवारांना धमकावून, पैशांचं आमिष दाखवून उमेदवारी मागे घ्यायला लावण्यात आली असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे.
ठाण्यातले मनसे नेते अविनाश जाधव यांनी आरोप केलाय की एक पोलीस अधिकारी उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला घेऊन एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर गेला होता. त्यानंतर त्या उमेदवारानं अर्ज मागे घेतला. पोलीस अधिकारी उमेदवाराला घेऊन शिंदेंच्या घरी का गेला, असा सवाल अविनाश जाधव यांनी केलाय. त्यांनी अधिकारी उमेदवाराला घेऊन जातानाचा व्हिडिओही दाखवलाय. बिनविरोध निवडणुकांवरून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती गंभीर आरोप झालेत. विधानसभा अध्यक्षांनी विरोधी उमेदवारांना धमकावण्याचा तसेच विरोधी उमेदवारांचा अर्ज स्वीकारू नये म्हणून सरकारी अधिकाऱ्यांवर दबाव आणल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सोशल मीडियावर नार्वेकरांचे एक व्हिडिओ शेअर करून ते विरोधी पक्षाच्या उमेदवारांना धमकवत असल्याचं म्हणलंय. राज्यातल्या महापालिका निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती बिनविरोध उमेदवार निवडून येत असल्याच्या विरोधात मनसेनं आता थेट न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेद्वारे बिनविरोध निवड प्रक्रियेची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. ज्येष्ठ वकील असीम सरोदे यांच्या माध्यमातून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. मनसेचा आरोप आहे की राज्यात अनेक ठिकाणी दबाव आणि पैशांचा वापर करून उमेदवार बिनविरोध निवडून आणले जात आहेत. काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांनी याचा विरोध करत ज्या ठिकाणी उमेदवार बिनविरोध आहेत तिथं नोटा म्हणजेच वरीलपैकी एकही नाही असा पर्याय ठेवून मतदान घ्यावं अशी मागणी केली आहे. एकूणच काय तर आठ वर्षांपूर्वी बंगालमध्ये निवडणुका बिनविरोध होत असल्यावरून ज्या भाजपनं लोकशाहीची हत्या होत असल्याचं म्हणलं होतं, त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयापर्यंत धाव घेतली होती, त्याच भाजपवरती आता महाराष्ट्रात हेच आरोप होत आहेत. या विरोधात आता राज्यातल्या विरोधी पक्षांनी न्यायालयात सुद्धा धाव घेतली आहे. अर्थात पश्चिम बंगालमध्ये चौतीस टक्के उमेदवार बिनविरोध निवडून आले होते. हिंसाचाराच्या घटनाही घडल्या होत्या. पण तेव्हा भाजपची भूमिका निवडणुका घेण्यात याव्यात, दबाव नको, आयोग नेमकं काय करताय असे प्रश्न विचारणारी होती. यंदा असेच आरोप भाजपवर आणि सत्ताधाऱ्यांवर होत असताना भाजपनंही विजयाची नांदी आहे असं म्हणत प्रचाराला सुरुवात केली आहे. पण आता हे प्रकरण न्यायालयात असल्यानं न्यायालयाकडून बंगालप्रमाणेच निकाल दिला जातो की यावेळी काही वेगळं पाऊल उचललं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यातल्या या बिनविरोध निवडणुकांच्या पॅटर्नबद्दल आणि भाजपच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी आपल्या हक्काच्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.